नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपला स्नेक सेवर विजय यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज परत एकदा आपण उकळी सुकळी गावात आलो आहे, विठ्ठल खरात यांच्या इथे. यांच्या घरात यांनी पत्र्याजवळ एक साप बघितला आहे. तो साप दिसत नाही सध्या कुठे.
जसं माग या
तर बघू शकता एक पेटीला होल आहे, त्या पेटीमध्ये हा साप जाऊन बसला आहे. करूयात आपण सुरक्षित रेस्क्यू. कुठला साप आहे काय आहे अजून माहीत नाही आपल्याला.
पसारी एकदम भंगार आहे.
जर व्हिडिओ जर आवडला,
लाईट गेली का?
हो.
काम जर आवडत असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बघूयात कुठला साप आहे तर.
खुर्ची त्याची का? ती कमजोर खुर्ची नाही,
लाईट गेली काय सगळी?
कमजोर आहे ती, कमजोर आहे ती.
बघू शकता मित्रांनो, खूप अडचण आहे घरात आणि
हे कोपऱ्या कोपऱ्यावर पाहिजे जमत नाही का? जमते नाही
आलं का फडके पतलं आहे.
शक्यतो आता हिवाळ्याचे दिवस सुरू झाले, त्यामुळे मच्छरदाणीमध्ये झोपण्याचा प्रयत्न करा, तेवढीच आपल्याला सेफ्टी राहील. पण पेटीखाली घेऊयात.
कोपऱ्यावर पाहिजे.
बघू शकता किती जुनी पेटी आहे इथं, पूर्ण कामातून गेलेली आहे, काहीच उपयोगी नाही आहे राहिली ही पेटी.
एवढं सुटकेस खाईपर्यंत ठेवायचं नाही हो.
आणि या पेटीमध्ये बघू शकता जुने उंदरं पण निघू शकतात आणि साप पण आहे. बघूयात आता आपल्याला या पेटीमध्ये कुठला साप मिळतो, काय काय मिळतो.
हो, त्यातच आहे.
तर पूर्ण कामातून गेलेली ही एक सुटकेस आहे, पेटी आहे, पूर्ण सडली आहे ती. तरीही काही काम नसताना तिला घरात ठेवणं म्हणजे विंचूकाट्याची भीतीच आहे मित्रांनो.
उघडा लागेल ती बाहेर घ्या का? बाहेर घ्या डायरेक्ट.
मग बाहेर घेतली चालते.
पूर्ण सडली आहे, बघू शकता ही पेटी, याच्यामध्ये एक साप जाऊन बसला आहे.
तिथं मागं पाहून घ्या. नाही, बॅटरी खालची पाहिजे.
आता तो कुठला साप आहे बघूयात.
कन्फर्म आहे नाही
आहे का?
रात्रीचा टाईम आहे, विषारी साप असू शकतो.
तेच बाहेर घेऊन सोडून ठेवू.
तुम्ही मित्रांनो तुमच्या घरात अशी जी कामीची अडीअडचण आहे, जी आपल्या उपयोगी नाही, ती घरामध्ये ठेवू नका. बघू शकता या पेटीला आपण बाहेर घेत आहोत आणि साप रेस्क्यू करत आहोत.
खोलून घ्यायची दादा.
उघड.
रोड ना पडते.
समोर उघडा नाही तो.
समोरून उघडती ती ऋतिकदा.
असे हात हुका हुका हे करायचा. हुका हातावर करा.
मग
ये तो बेरीच फट गई इसकी.
जो हा साप म्हणजे तुम्ही रात्रीच पाहिला का? म्हणजे याच टायमाला मग दिवसा कोणी लक्ष वगैरे घरी नव्हतं का?
पाहुणे आरामशीर. बापा बापा कमाले पाहुणे बाबा दिसत नाही अजिबात.
डबल पाहा.
कचरा पाय किती झालं पाहुणे, एवढं कचरा होईपर्यंत ठेवायचं नाही.
पहा ते उंदरा बापा पेटीत जाऊन बसला.
आता याच अडचणीचा वास नाही येतात, समजा उंदर राहतात.
पण ते उंदरानं तोडून ते बापा बापा हे कमाल आहे रे.
कमालच ही.
आम्ही तर झोपलो होता काय, मी झोपलो होता.
मग फाटली एवढा साप हो,
अहो पाहुणे हे काय
हा
एवढा मोठा साप म्हटलं, मला वाटलं पिल्लू असं नागा.
मी लपवलं एवढं.
नाही म्हणलं ना.
यो सर कितीचा बेजार करायला लागला म्हणलं.
तू म्हणे फोटो टाक म्हणलं, फोटो निघणार नाही ते बरोबर. व्हिडिओ कॉल केला.
नाही योचे सर.
तुम्ही सगळा पाहिला होता का?
म्हणजे हा साप जो आहे ना,
पाहा काय म्हणा.
पाहिलेला आहे तो.
हा साप जो आहे ना मावशी, हा दिवसा येऊन बसलेला आहे घरात.
हो का?
हा, कारण धामण संध्याकाळच्या टायमाला शक्यतो निघत नाही, रात्रीच्या टायमाला.
असं का?
दिवसात आली ती घरात.
दिवसा येऊन बसलेला आहे ते उंदराच्या मागं.
इकडे एखादा फोटो काढून घे.
पाहुणे भेट नाही बाजू.
फोटो काढा, फोटो काढा.
उभी रील्स काढले ते एखादी.
पाहुणे
ते
चालू आहे व्हिडिओ, त्यातलं कट
आले.
कशी बोलवून
करून घेऊन.
ते कमाल बाबा तुमच्या माशाला काय?
हिनं किती कदरवलं धान्याच्या याच्यावर.
किती चमचम करायला
मी आता म्हणलं धामणी सारखी दिसती बाबा ही.
चंदूदा कलर
लांबील किती मोठी आहे?
बापा,
6, 6.5.
तरी 6 फुट असन ते.
पापा मी दारू झोपली आता ते पोर बेजार करून बाबा काय
म्हातारी तर मुताचीच बाबा.
6 फुट आहे, 6 फूट.
आमची म्हातारी हो ना.
ते पॅकेज जाऊन बसलो. बापा बापा, काय खतरनाक आहे.
द्यायच्या गळ्यात घालू, बामणाच्या गळ्यात घाला.
एका दारू झोपलो आता मी एवढं म्हणलं दारी सरपंच त्याला पाणी म्हणलं बा सरपंच चालू.
6 फूट आहे ती 6.
कसं उंदरं होतील अशी आडगळ ठेवूच नका शक्यतो. आता हिवाळा चालू झाला, या दिवसात आता सर्रास विषारी साप निघतात बरं का.
हो ना, हो ना.
हा चुकून समजा दिवसा येऊन बसला असेल, आता हा साप नेला, आता हा साप नेला इथं काय उंदराच्या उंदीर वाढणार, उंदीर वाढले की त्या उंदराच्या मागे दुसरा कोणता
अपेक्षा पेक्षा डबल
पाचवा साप या ऋतिकदाच्या हाताला.
साप येईल ते काय सांगता येत नाही. आता तुम्ही घ्यायची काळजी काय, फक्त आता उंदरं
किती चमक आहे त्याला.
ते पोरे अरे
जे बिळा असतील तुमच्या घरातले ते दाबून घ्या, जी आडी अडचण असेल ती थोडी मोकळी करून घ्या.
मागच्या वेळेस झाडावरचा पकडा आपण.
अरे पाहुणा काय भाजी
आता घालते आडी, नंतर घालते कबराला आडी.
हे धामण बिनविषारी, धामणीपासून काही धोका नाही, पण आता हे धामण नेल्यानंतर तिथं कोणता साप येईल काय सांगता येत नाही.
पाणी पाचवारी ते.
कबराला आडीला भारी घालते सापा.
भरणी घ्या ना मोठी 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 घ्या ना.